तर मित्रांनो, IPL 2024मध्ये पात्रतेच्या दृष्टिकोनातून सर्वात मोठा सामना चेन्नई सुपर किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू यांच्यात होणार आहे. प्लेऑफसाठी कोण पात्र ठरतो आणि कोणाचा प्रवास इथे संपतो हे एका सामन्यातून ठरवेल. RCB आणि चेन्नई सुपर किंग्स यांच्यातील हा सामना 18 मे रोजी चिन्नास्वामी क्रिकेट स्टेडियमवर होणार आहे. त्यात बेंगळुरूने सलग 5 सामने जिंकले आहेत. त्यामुळे जर RCBने चेन्नईविरुद्ध मोठा विजय मिळवला तर ते प्लेऑफसाठी पात्र ठरेल. पण पावसामुळे सामना रद्द झाला तर प्लेऑफमध्ये कोण पात्र ठरेल याचा विचार केला आहे का? त्यामुळे जाणून घेऊया संपूर्ण समीकरण काय आहे ते. रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूसाठी करो किंवा मरो असा सामना असणार आहे. याशिवाय चेन्नईकडे क्वालिफाय खेळण्याचा मार्ग आहे. हैदराबादने पुढचे 2 सामने गमावले तर चेन्नई सहज क्वालिफाय खेळू शकेल, पण बेंगळुरूसाठी एकमेव मार्ग आहे. अशा परिस्थितीत चाहत्यांसाठी एक प्रश्न उपस्थित केला जात आहे की जर बेंगळुरूने चेन्नईविरुद्ध मोठा विजय मिळवला तर RCB नक्कीच क्वालिफायसाठी पात्र ठरेल. पण जर हा सामना होऊ शकला नाही आणि सामना पावसामुळे रद्द झाला तर चेन्नई RCB यांच्यातील प्लेऑफसाठी कोण पात्र ठरेल? आम्ही तुम्हाला सांगतो की जर हा सामना पावसामुळे खेळला गेला नाही तर बेंगळुरू क्वालिफाय शर्यतीतून बाहेर जाईल, तर चेन्नई पात्र ठरेल. या IPL हंगामात बेंगळुरूने आतापर्यंत एकूण 13 सामने खेळले आहेत. त्यापैकी 6 सामने जिंकले आहेत आणि 12 गुणांसह गुणतालिकेत 6व्या स्थानावर आहे. त्याचवेळी चेन्नई सुपर किंग्स 13पैकी 7 सामने जिंकले, 14 गुणांसह गुणतालिकेत तिसऱ्या स्थानावर आहे. अशा परिस्थितीत जर सामन्यात पाऊस पडला तर दोन्ही संघांना प्रत्येकी 1 गुण मिळेल. अशी स्थितीत चेन्नई 15 गुणांसह प्लेऑफसाठी पात्र ठरेल. पाऊस पडल्यास बेंगळुरूला 1 गुण मिळेल. हैदराबादचे आत्ताचे 14 गुण आहेत. अशा परिस्थितीत हैदराबादने पुढचे 2 सामने गमावले तर RCB विरुद्ध चेन्नई सामना रद्द झाल्यास बेंगळुरू पात्रता मिळवू शकणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.